आईबद्दल सांगते, मला दोन मोठे भाऊ आहेत, त्यामुळे मी धरून तीन मुलं, बाबा, आई आणि आमची आजी पण होती घरात.
हं.
तर माझ्या आईचं एक एक्सप्रेशन मला नेहमी आठवतं की आम्ही जेवणाच्या टेबलावर असलो की आईचं काहीतरी, तिला काहीतरी सांगायचं असायचं, पण आम्ही सगळेच इतके एक्सप्रेसिव्ह आहोत आणि त्यात मी बऱ्यापैकी आग्रहाने सांगतेच मला काय सांगायचं असतं ते.
हं.
तर कधी कधी वाढत्या वयात असं अनेकदा झालेलं आहे की आईला काहीतरी म्हणायचंय, पण हे मी ना आज आमचा प्रयोग इतका छान झाला याच्याबद्दल मी बोलणार, संदेश काहीतरी त्यांनी नवीन नाटक लिहिलंय त्याच्याबद्दल सांगणार, माझा दादा म्हणेल हो का पण तू असं असं, तर आमची चर्चा एक वेगळीच सुरू व्हायची.
हं. हं. हं, हं.
बाबा तसे शांतच होत आहेत स्वभावानी, पण मला आत्ता ते एक्सप्रेशन आठवतं की माझ्या आईला सांगतानाचा जो उत्साह होता तो उत्साह मावळू न देता ती गप्प झालीये, की तिने कधी असं नाही दाखवलं अरे यार मला हे बोलूच देत नाहीत. मग ती शांतपणे आवरायला लागायची की आता झाली आहेत सगळ्यांची जेवण आणि आम्ही हात तसेच घेऊन कोरडे होईपर्यंत बोलतोय बोलतोय, पण तिचं राहिलं ना ग बोलायचं. तिला काहीतरी छोटंसं सांगायचं असेल की अरे उद्या मामा येणार आहे किंवा आज ती चटणी केली ती घ्या, एवढं सुद्धा मी तिला बोलू दिलेलं नाहीये.
हं.
आणि त्यात विचार तिला दाबायचा असा नव्हता, पण नकळत का होईना मला तो तिचा चेहरा आठवतो की ती गेली सांगायला आणि मग तिने टिकवली आहे तिची सुस्मित मुद्रा मुद्रा किंवा प्रसन्नता.
हं.
तर हे टिकवावं लागतं आणि हे टिकवणं जेव्हा ताणत जातं ना तेव्हा तिची खूप ओढाताण होते. त्यामुळे आपण वेळीच ओळखायला पाहिजे की ती काहीतरी म्हणत होती ना, म्हणजे हा mic जसा आम्ही एकमेकांना देतोय, आम्ही समजून घेतोय की आता स्वप्नीलला बोलायचंय, आता प्रसादला बोलायचंय, आम्ही पास करतोय mic, पण तो mic तिच्याकडे जातच नाही त्या स्त्रीकडे.
हं. हं.
त्यामुळे तिचे कितीतरी हुंकार असतात, तिचं हसणं असतं, तिचं काहीतरी म्हणणं असतं, ते बाहेरच येत नाही, पोचणं दूरची गोष्ट आहे.
हं.